महाउत्सव महाउत्सव लोकशाहीचा योजना.
महाउत्सव महाउत्सव लोकशाहीचा योजना.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
एकजुटीनं दूरदृष्टीनं चला गाजवूया मैदान, राष्ट्रहितासाठी करायचं मतदान, लोकशाहीचा करायचा सन्मान, शंभर टक्के हो करायचं मतदान, लोकशाहीचा करायचा सन्मान. हा वासुदेवाचा आवाज अलीकडे मावळ लोकसभा मतदारसंघातील पिंपरी चिंचवडमध्ये सकाळी घुमत असल्याचं दिसतंय. निमित्त आहे लोकसभा निवडणुकीचे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या संकल्पनेतून शहरात विविध भागामध्ये ही मतदान जनजागृती होत असल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या दोन टप्प्यामध्ये मतदान पार पडलं, मात्र यामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं दिसतंय. त्यामुळे आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघात मतदारांना मतदान करण्यास प्रेरणा देण्यासाठी अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं भाऊसाहेब भोईर यांनी सांगितलंय. शहरातील उद्याने, सोसायट्या आणि विविध भागात सकाळी सहा ते दहा या वेळेत ही जनजागृती करण्यात येते. या मतदान जनजागृतीसाठी वासुदेवांना मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गाचे नियोजन आदी बाबी नाट्य परिषदेच्या वतीनं राजेंद्र बंग, आसाराम कसबे, संतोष रासने इत्यादी सांभाळत आहेत.
मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि आज पाहिलं तर मतदानाचा टक्का हा पन्नास टक्केच्या पुढे सरकत नाही आहे. आम्ही एवढा प्रयत्न करतो, आम्ही बी एल ओ म्हणून काम करत आहे, परंतु खरं तर खूप वाईट वाटतं की सरकार एवढं सर्व करतंय परंतु नागरिकांचा प्रतिसाद काही मिळत नाही. आणि आज जनजागृती करण्यासाठी पिंपरी चिंचवड नाट्य परिषदेने हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे हा खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि खरोखर त्याचं भान नागरिकांना पुरेशा प्रमाणात नाही. अधिकाधिक लोकांनी मतदान केलं पाहिजे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सरकार खूप प्रयत्नशील आहे. या उपक्रम पिंपरी चिंचवड नाट्य परिषदेच्या उपक्रमाला सर्व नागरिकांच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खरोखर गीत खूप सुंदर होतं आणि एक विधायक उपक्रम आहे हा. ह्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
संस्कृतीमध्ये सकाळी सकाळी वासुदेवाचं दर्शन होत असे, आता ते दुर्मिळ झालंय, पण आज सकाळी गार्डनमध्ये फिरायला आलो आणि एका नाही तर चार वासुदेवांचं दर्शन घडलं आणि छान गीत सादर करत होते. तेव्हा लक्षपूर्वक ऐकलं तेव्हा लक्षात आलं की हे मतदार जागृतीचं गीत आहे आणि त्याची रचना इतकी सुबोध, सुंदर, सुगम आहे की लोकांना सहजपणे कळेल अशा पद्धतीचे शब्द आणि लोकांनी अधिकाधिक मतदान करावं यासाठी प्रबोधनात्मक सादर केलेलं गीत उत्तम वाटलं. तेव्हा उत्सुकतेपोटी चौकशी केल्यावर लक्षात आलं की अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं भाऊसाहेब भोईर आणि त्या सर्व सहकाऱ्यांनी एक विधायक आणि समाज उपयोगी आणि लोकशाही बळकटी करण्यासाठी म्हणून एक उपक्रम म्हणून सांस्कृतिक संस्था सुद्धा मागे राहू नयेत, तर सांस्कृतिक संस्थांनी सुद्धा लोकशाहीच्या उभारणीसाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी केलेला हा उपक्रम मला अत्यंत स्तुत्य वाटला. खरं तर हे गीत इतकं सुंदर आणि चांगलं आहे की ते ध्वनिमुद्रित करून अधिक लोकांपर्यंत गेलं तर अधिक चांगलं वाटतंय. या सगळ्या वासुदेवांचं आणि या गीताची निर्मिती करणारे आमचे मित्र आसारामजी कसबे यांचंही मनापासून धन्यवाद.
उत्सव महाउत्सव लोकशाहीचा योसन.
महाउत्सव महाउत्सव लोकशाहीचा योजना.
महाउत्सव महाउत्सव लोकशाहीचा योसन.
महाउत्सव महाउत्सव लोकशाहीचा योजना.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
शंभर टक्के हो करायचं मतदान.
शंभर टक्के हो करायचं मतदान.
मतदार तू राजाचा राजा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
मतदार तू राजाचा राजा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश घटनाकारांचा.
हा संदेश घटनाकारांचा, हा संदेश घटनाकारांचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश घटनाकारांचा.
हा संदेश घटनाकारांचा, हा संदेश घटनाकारांचा.
नाही फसायचं, नाही रुसायचं, नाही विकायचं स्वाभिमान.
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 राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.